मित्रांनो, थोडक्या यशामुळे किंवा थोड्याशा आलेल्या यशामुळे माणूस अशा काही चुका करतो, त्या चुकाची किंमत ही नंतर येणाऱ्या काळामध्ये त्यांना ही बघा भोगावी लागते. आता महाविकास आघाडी आणि महायुती हे लोकसभेच्या वेळेस एकमेकाचा जो संघर्ष होता, ते आरोप प्रत्यारोप, देवाभाऊवरती आरोप पक्षफोडीचे होते, चिन्ह आणि नाव चोरीचे होते आणि ते खोडून त्यांना काढायचं होतं. त्यासाठी फक्त एकच पर्याय होता, तो पर्याय म्हणजे की आपल्याला जास्तीत जास्त लोकांकडनं मताधिक्य घ्यावं लागेल, तेच ठरवून देईल की खरी शिवसेना किंवा खरी राष्ट्रवादी हे कोणाची आहे. मग ज्यावेळेस हे कळेल त्यावेळेस लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो निर्माण होणारच नाही, कारण त्यांना हे कळून चुकेल की आपण यांना वोटिंग केलेली आहे आणि खरंच यांच्या पाठीमागे ही जनता आहे यांच्या कामामुळे. मग एवढं सगळं सुरळीत चालू असताना आता महायुती अशी कुठली चूक करत आहे, ती चूक त्यांच्या अंगलट ही येऊ शकते, ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकीमध्ये. आपल्याला याविषयीच आज या व्हिडिओमधून सविस्तर बघायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला, कारण बघा आपले विचार, आपले राष्ट्रवादाविषयीचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि तर देवाभाऊंना वेळेवर थांबवलं नाही तर जास्तीत जास्त नुकसान ही महायुतीचं भविष्यामध्ये होऊ शकतं. कारण जे आपण एखादं स्टेटमेंट करतो त्याचा बाहेर खूप वाईट इम्पॅक्ट होतो. बघा मित्रांनो, लोकसभेच्या वेळेस ज्या वेळेस devendra fadnavis आंच्या आणि शिंदे साहेबांच्या, अजित पवारांच्या ह्या तिघांच्याही आधिपत्याखाली हे राज्य चाललं होतं अडीच वर्ष. मग त्यानंतर जे निवडणूक आली लोकसभेची, त्यावेळेस आपल्याच काही खासदाराच्या एक बेताल वक्तव्यामुळे त्यामध्ये एक लोकांमध्ये नेरेटिव्ह सेट झालं. विरोधी पक्षाला फक्त एखाद्या गोष्टी कशा त्याला हवा देता येईल ते बघतात. मग त्यावेळेस नेरेटिव्ह असं होतं, एका खासदारानं बोललं होतं कर्नाटकामधल्या की आम्हाला जास्त सीट का पाहिजे, कारण आम्हाला संविधान बदलायचं. म्हणजे त्यामध्ये अंशतः बदल करणं हे वाक्य वेगळं, पण ह्यांचं वाक्य ही लोकांना वेगळ्या पद्धतीनं घेतलं आणि ते लोकांच्या मनामध्ये ते व्हिडिओ दाखवून ते तसं बिंबवलं गेलं आणि तेच फेक नेरेटिव्ह हे लोकांमध्ये सेट झालं. आणि बहुतांश महाराष्ट्रातील दलित, ओबीसी जे काय आहेत त्या लोकांना या ठिकाणी कळून चुकलं की हे आताच संविधान बदलायच्या गोष्टी करतात, त्यावेळेस हे येते त्यावेळेस काय होईल. असे अनेक फेक नेरेटिव्ह त्यावेळेसही लोकांसमोर मांडले गेले आणि ते प्रूफ करण्यासाठी यांचेच व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवले गेले.
मग विधानसभेच्या वेळेस लोकसभा ही महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चांगल्या फरकानं निवडून आली. पण विधानसभेच्या वेळेस काय झालं होतं, विधानसभेच्या वेळेस मित्रांनो त्या प्रॉपर सगळ्या गोष्टीवरती शासनानं हे चिंतन केलं आणि त्यावेळेस कामही केलं. शिंदे सरकारच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली विधानसभेची त्यावेळेस अनेक लोकप्रिय योजना, त्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय योजना माझी लाडकी बहीण, अशा असंख्य योजना त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एक्झिक्यूट झाल्या आणि त्याचा चांगला प्रतिसाद ही लोकांना त्यावेळेस लोकांच्या मार्फत शासनाला हा मिळाला. प्रत्येक गावामधील, प्रत्येक मतदारसंघातील, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक विभाग तेथील महिला हे पूर्णपणे भक्कमपणे शासनाच्या पाठीमागेही उभा होते. आणि सोबतच तरुण, सर्वच विभागातील लोक, कारण एस टी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या काळामध्ये आघाडीच्या उपोषण केले, मोर्चे काढले, त्यांची सेवा समाप्त करण्यात आली, पण त्यात कुठलाच निर्णय घेतला नाही गव्हर्नमेंटनं. पण ह्या शासनानं आगाऊ पंधराशे रुपये वाढवून दिले होते. इथपर्यंत ते काम झालं, याचा कामाचा मोबदला हा शासनाला मिळाला. त्याबद्दल विरोधकांनी किती त्यावेळेस नेरेटिव्ह आणले समोर की तुम्हाला लाच मिळते पंधराशे रुपये, तुम्हाला खरेदी करतात ते पंधराशे संपून ज्यावेळेस निवडणूक लागेल, निवडणूक संपेल, तुम्हाला पैसे मिळणार नाही, असे अनेक नेरेटिव्ह. पण लोकांना शिंदे साहेबावरती भरोसा होता, देवाभाऊ वरती भरोसा होता, त्यामुळे लोकांनी साथ दिली आणि न भूतो ना भविष्यती ह्या तिन्ही पक्षाला, ह्या तिन्ही पक्षाच्या युतीला असं मोठं भरभक्कम असं मतदान लोकांनी दिलं आणि लोकांनी परत दाखवून दिलं की महाराष्ट्रामध्ये जनतेनं दाखवून दिलंय की शिवसेना कुणाची आहे, राष्ट्रवादी कुणाची आहे. हे फक्त महाराष्ट्रामध्ये ह्या नेत्यांच्या संयमामुळे झालं होतं, कारण त्यावेळेस कुठलेही बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केले गेले नव्हते. फक्त प्रत्येक सभेमध्ये आपण काय केलंय हे लोकांसमोर ते भक्कमपणे मांडायचे आणि लोकांनी त्यांनी विश्वास दिला की जी योजना आम्ही काढली आहे ही योजना बंद करणार नाही. त्यामुळं जो काही प्रकार घडला लोकसभेला तो पुढे विधानसभेला घडला नाही. आता मित्रांनो विषय आहे विधानसभा मिनी म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी हे स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक असते. आता यामध्ये जर या तीन पक्षांच्या युतीला जर जास्त पॉवरमध्ये यायचं असेल तर यांना एकजूट होऊनच लढाई लढावी लागेल. पण या ठिकाणी काही बेताल वक्तव्य काही मंत्री लोक, काही आमदार लोक हे करतात, हे चिंताजनक आहे. आणि याचा इम्पॅक्ट फक्त आघाडीला फक्त मित्रांनो या ठिकाणी एखादा लहानशी गोष्टच पाहिजे, चूक पाहिजे फक्त. एखाद्या वेळेस हे चुकावं, आपण त्यावरती बोलावं, हे फक्त लोक त्या ठिकाणी करत आहेत.
पण ह्या तिन्ही पक्षामध्ये एक गोष्ट मला आढळून आली, या तिन्ही पक्षाच्या किंवा शिवसेनेच्या वाढीसाठी शिंदे साहेब हे प्रामाणिक कष्ट किंवा प्रामाणिक काम करत आहे. ते आपली सेना कशी वाढवता येईल त्यांचं याकडे लक्ष आहे आणि ते वैयक्तिक याकडे लक्ष देतात. आणि खास म्हणजे त्यांच्या पक्षातील लोक असे कुठलेही वक्तव्य करत नाहीत माझ्या माहितीनुसार. पण भाजपमध्ये नितेश राणे असतील किंवा कृषी मंत्री कोकाटे असतील, ते यांचे वक्तव्य आहेत. म्हणजे कुठले वक्तव्य? आता काल परवा उन्हाळ्यामध्येच मेमध्ये पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये, ते पंचनाम्याची मागणी झाली, त्यावेळेस काय बोलले, ढेकळाचे पंचनामे करायचे का, आणि हे लोक कर्ज घेऊन पोरींचे लग्न करतात. हे जे असे वक्तव्य आहेत त्या पदावरती जाऊन त्या पदावर बसून हे बोलणं योग्य नाही. बघा, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये ज्यावेळेस भूकंप झाला किल्लारीला, त्यावेळेस sharad pawar हे किल्लारीला आले होते. त्यावेळेस किल्लारीची जी अवस्था झाली होती ती खूप भयानक होती. किल्लारी गाव हे पूर्णपणे साफ झालं होतं. मग त्यावेळेस काही घरं हे तिथल्या सरपंचानं आगाऊ मागितले होते. मग त्यावेळेस sharad pawar एक प्रश्न केला होता, तुम्ही म्हणताय की हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय, एवढे लोक मेलेत. मग या ठिकाणी लोक मेल्यानंतर घराची संख्या कमी व्हायला पाहिजे होते, पण त्या ठिकाणी घराची संख्या तुम्ही वाढवून का दिलेत? त्यांनी जर वाक्य बोललं, पण त्या ठिकाणी त्यांनी जे घर जे द्यायला पाहिजे होते त्यांनी ते घरे दिले लोकांना. म्हणजे तिथं जर टोमणा मारला तर त्यांनी काम केलं, ते त्यांनी काम कधी पेंडिंग ठेवलं नाही. कारण ते आम्हाला अनुभव आहे, कारण आम्ही किल्लारीकडचे आहोत. आता नितेश राणे हे काही लोक आहेत, कोकाटेसारखे लोक आहेत, हे लोक महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी कुठलेही असे लोक आपल्या पाठीमागे येतील किंवा लोकांचं आपण मन जिंकू असे वक्तव्य न करता, कुठले असे कुठले स्टेटमेंट न करता, नितेश राणे आपल्याच पक्षामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करते, म्हणून काय devendra fadnavis हे बाप आहेत, फक्त तेच सर्वांचे बाप आहेत. तर हे असे वक्तव्य आहेत, हे असे वक्तव्य महायुतीसाठी किंवा एकत्रित लढणाऱ्या तिन्ही पक्षाकरता हे हानिकारक आहेत. कारण सर्व नेत्यांना आपला आपला नेता हा प्रिय असतो आणि जो आपल्या म्होरक्या आहे त्यावरती हे लोक प्रेम करतात. मग अशा वेळेस काय होतं, अशा वेळेस जो काय इंटरनल मतभेद आहे ते मतभेद हे चव्हाट्यावर येतात. आता लक्ष्मण हाके यांनी टार्गेट केलेलं आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाला, शरद पवारला, ह्या दोन्हीही गटाला टार्गेट केलंय हाकेंनी. पण यावरती कधीच भाजपचे काही नेते लोक किंवा सेना आहे यांचे लोक काहीच बोलत नाहीत, ते फक्त वेट आणि वॉचची भूमिका घेतात. कारण ते हाकी आता यांच्यावरती कोणावरती बोलत नाही, हाकी हे डायरेक्ट बोलतात ते राष्ट्रवादी अजित पवार गटावरती. हे जी काय अनबन आहे बदली, हे जे कणकण आहे, हे कणकण भविष्यामध्ये ह्या पुढील निवडणुकासाठी तुमच्यासाठी डोकेदुखी सुद्धा ठरू शकते. म्हणजे ह्या लहान लहान गोष्टी निग्लेक्ट करून चालणार नाही. ह्या लहान लहान गोष्टीला या ठिकाणी बाहेर काढून आपला कसा एकोपा आहे ते एकोपा दाखवावाच लागेल, मग त्यावेळेस तुम्हाला याचा फायदा होणार आहे, अन्यथा फायदा होणार नाही. तशी अवस्था दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेला झाली, तशीच अवस्था भविष्यामध्ये यासुद्धा निवडणुकीला होऊ शकते. दुसरे पक्ष संपण्याच्या नादामध्ये कधी आपण संपून जाऊ याची सुद्धा गॅरंटी राहणार नाही. त्यामुळे हे अशा वक्तव्याकडं देवाभाऊनं एक मुख्यमंत्री म्हणून सर्वांना सोबत घेऊन जायचा प्रयत्न करावा आणि आपली युती सांभाळायचा प्रयत्न करावा. फक्त एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक विश्लेषक म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार.